इथं कोल्हापूरला के के सी रुग्णालयात ते ॲडमिट होते.
बर.
तर इथं ॲडमिट असताना इथं तब्येत एकदम व्यवस्थित झाली होती.
हां.
गावाकडे गेल्यानंतर पुन्हा इन्फेक्शन झालं आणि तिथून मग त्या सोलापूरला त्यांना ते ॲडमिट केलं आणि तिथं ते
मग तुमच्यासाठी फार मोठा घात होता तो.
फार मोठा नाही, ते भरून येणार नाही सर, कधी कधी भरून येणार नाही.
अरे हे जीवनामध्ये कसं असते माहिती आहे का, ही ही जी लोक असतात का नाही, हॅलो ऐका सर, कसं असते माहिती आहे का, ही आम्हाला सुद्धा त्याचं दुःख होतंय, कारण त्या माणसाच्या जाण्यानं त्यांचं त्यांचा परिवार मी स्वतः बघितला. जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज आपण शाहू आखाड्यामध्ये आलेलो आहे. ह्या आखाड्याची सुरुवात जी आहे ती एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली आणि ह्या आखाड्याचं उद्घाटन माननीय श्री शरदचंद्रजी पवार तसेच आपल्या कोल्हापूरचे डॉक्टर डी वाय पाटील यांनी आखाड्याची सुरुवात केली. आणि आखाड्याची स्थापना करणारी जी व्यक्ती कोण होती तर बाबासाहेब पाटील भुयेकर हे होते. आणि या आखाड्यात असे नामवंत मल्ल तयार झाले, त्यामध्ये बालारफिक शेख आहे, तसेच राकेश पटेल जे रोहित पटेलचे चुलते आहेत, आता सध्या ते डी एस पी आहेत.
डी एस पी सध्या कारण
आणि त्याचबरोबर त्यांनी याच ठिकाणी राहून दोन वेळा हिंद केसरीचा किताब घेतला. असा पावन असा शाहू आखाडा या शाहू आखाड्यामध्ये आम्ही आलेलो आहे. आणि आज आपल्या समोर जे आहेत त्यांचं नाव आहे सादिक पटेल. हे गेली चौदा वर्ष झालं ह्या मातीशी नाळ त्यांची जुळलेली आहे, कारण एक छोटासा मुलगा म्हणून इथं आला होता आणि कुस्ती खेळत खेळत आज वस्ताद म्हणून या मुलांच्या बरोबर ते आहे. असे वस्ताद सादिक पटेल यांच्या जवळ आलेलं आहे. इथे घडणारे मल्ल जे आहेत फार चांगल्या पद्धतीने कुस्त्या खेळतात आणि चांगल्या पद्धतीचे मल्ल तयार या मातीमध्ये होत आहेत, हे मी स्वतः बघत आहे. म्हणून आज मी शाहू आखाडा या ठिकाणी आलो आणि पैलवान सादिक पटेल जे आज कुस्ती कोच म्हणून या शाहू आखाड्याला पाहत आहेत आणि विविध मल्ल घडवत आहेत, तर आज त्यांच्याजवळ आलो आणि आज त्यांच्याशी थोडीशी गप्पा मारायची आहेत आणि पुढील संवाद त्यांच्याशी साधायचा आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार. तुम्ही तुमचा पहिला परिचय द्या.
माझं गाव सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील साडेगाव. वडील आमचे नोकरीच होते, बँकेत नोकरी होते.
हां हां बर.
नोकरीत असल्यामुळे आम्ही आमचं गाव सोडावं लागलं आणि गाव सोडून आम्ही शहराच ठिकाणी करमाळ्याला सर्व्हिसला मग करमाळा या ठिकाणी आम्ही येऊन वास्तव्यास राहिलो.
हां बर.
दोन हजार आठ साली मी कोल्हापूरला व्यायाम करण्यासाठी, पहलवान करण्यासाठी इथं आलो.
बर.
त्यावेळेसपासून माझी सुरुवात इथं झाली.
झाले
माझं नाव सादिक पटेल.
सादिक पटेल, बरोबर. मग मला एक सांगा, तुम्हाला कुस्तीची कोल्हापूरला यावं असं का वाटलं त्यावेळी? का वडिलांनी सांगितलं म्हणून आला तुम्ही
वडिलांनी नाही, आम तसं तर आम तसं पाहिजे तर आमच्या वडिलांना आवड नव्हती. आमचे आजोबा पैलवान चांगले होते, चुलते पण चांगले पैलवान होते.
कुस्तीची? हां
वडिलांचा विरोध होता, तू शिक तू शिक, नोकरी कर, नको पैलवानकीत, असा त्यांचा आग्रह होता.
हां
मग मी तिथं काय व्हायचं, कुस्त्या असायच्या, कुस्त्या असल्यावर मी कुस्त्या पाहायला जायचो.
बर.
मग मला ते अफसर जाधव म्हणून आमचे गावातले मोठे पैलवान, ते मला कुस्त्याला घेऊन जायचे.
बर
मग कुस्त्याला घेऊन जायचे लहानपणी.
बर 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 तर लहानपणी? बर बर
ते असतील भारत जाधव म्हणून आहेत ते असतील, म्हणजे वस्तादच आहेत माझे ते पहिले, ते घेऊन जायचे.
बर
मग घेऊन जात असताना मग आम्ही बघायचो, कुस्त्या बघायचो. मग थोडंसं कोल्हापूरचं नाव ऐकून होतं की हा कोल्हापूरला पैलवान चांगला होतो, त्याची शरीर रचना चांगली होते, पैलवान चांगला होतो, हे आम्ही ऐकून होतो.
बरोबर. तुम्ही इथं आला बरोबर, हा शाहू आखाड्यामध्ये विविध मल्ल तयार झाले.
हो.
तुम्ही इथं ज्यावेळी आला तेव्हा तुमची उस्ताद कोण होते इथं?
बालारफी शेख.
बालारफिक शेख तुम्हाला शिकवायला महाराष्ट्र केसरी बालारफिक शेख
बालारफी शेख बालारफी शेख होते, महाराष्ट्र केसरी बालारफी शेख, उपमहाराष्ट्र केसरी होते ती.
हा, मग ते शिकवायचे, त्यांची शिकवण्याची पद्धत कशी होती त्यावेळी?
त्यांचं कसं होतं, त्यांना शिकवण्यापेक्षा त्यांना बघूनच पालवंकीला हुरूप येत होता, पालवंकी करत होती, असं काट येतात अंगावर सर.
<laughs>
त्यांना नुसतं बघून, त्यांना बघूनच ते येऊन इथं बसले का तर ऑटोमॅटिक ह्या लढती चालायच्या, मुलांचे हातपाय चालायचे, डाव बसायचे. आणि मेहनत मी सर आता जास्त अतिशयोक्ती बोलणार नाही, तर एक दोन दोन अडीच अडीच हजार जोर इथं पोरं एका दमात मारत होते, एका दमात.
काय सांगताय,
त्यांना बघून एवढं बालारफी शेखचं अस्तित्व होतं ते, एवढं म्हणजे त्यांना तेज होतं, एक त्यांची म्हणजे एक दिव्य शक्ती होती.
एवढं बालारफिक शेख मध्ये काय सांगताय?
हा बघून, त्यांना बघून सुद्धा सर असं म्हणजे ते सांगायचं लांबच राहू द्या, नुसतं बघून.
मी बालारफिक शेख यांच्या घरी गेलो. आता त्यांचा परिवार एका साध्याशा झोपडीमध्ये, मला माफ करा हे बोलताना थोडासा त्रास होतोय, पण सर्वसाधारण जीवन जगत आहे, म्हणजे एक साध्याच्या पत्र्याच्या शेडमध्ये जीवन जगतोय.
हो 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 हो.
मग आज त्या माणसाचं नाव घेताना अंगावर काटा येतोय आणि त्यांचा परिवार आज एका सर्वसाधारण कुटुंबात त्यांचा मुलगा सुद्धा घडतोय, त्यांचा मुलगा सुद्धा आता पै कुस्त्या खेळतोय.
अजून बी काटा येतोय सर, अजून बी अंगावर काटा येतोय सर. होय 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 होय
एकदम गरीब परिस्थिती आहे तरी सुद्धा कसं तर कसं तर तो कुस्त्या खेळून ह्याच्याकडनं पैसे आण, त्याच्याकडनं पैसे आण आणि खुराक खातोय. आणि आज तो कुस्तीसाठी तयार आहे आणि आज तो बिनजोड कुस्त्या खेळतोय.
होय होय
त्याचं उदाहरण म्हणजे वारणा या ठिकाणी जी कुस्ती झाली, आमचे डॉक्टर विनयरावजी कोरे यांनी आपल्या मित्राचा मुलगा म्हणून कुस्ती लावली.
होय होय होय. माझ्या हा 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 कुस्ती लावली. हा,
त्यात काय प्रकार झाला, काय झालं?
त्यात काय झालं सर, आजपर्यंत मला इथं सर एक सोळा सतरा वर्ष झाली वारण्याला आम्ही जाणार, कुस्तीचा योग कधी आला नाही तिथं कुस्ती करण्याची.
हा हा हा
आम्ही कुस्ती, आमची कुस्ती लागायची एक तीन हजार चार हजार रुपयाला.
तुमची?
हा.
हा.
आणि मग कोण असं काय झालं, थोडंसं असं चांगलं व्हायला आणि सर हाताला इंजुरी झाली, हाताला इंजुरी झाली आणि त्यात आमचे वस्ताद एक्सपायर झाले बालरफी शेख.
हा हा हा
<clears throat> तिथून पुढं काय झालं, मग आम्ही आमच्या ह्याच्यावर स्वतः ह्याच्यावरच आम्ही असं करत गेलो, पण आम्हाला काय ती कुठं काय
कोचिंग भेटलं नाही प्रॉपर,
व्यवस्थित काय असं म्हणजे मार्गदर्शन म्हणा किंवा असं व्यवस्थित जे असतो का काय काय सगळ्या गोष्टीची पाठीराख्या व्यवस्थित न मिळाल्यामुळे आम्ही असं राहिलो.
हा
पण त्या दिवशी सर असं झालं की ह्या सोळा वर्षात वारण्याला प्रथमच अशी कुस्ती असेल सोहेलची की ती कुस्ती फिरून लावली आखाड्यात.
पण हा हो हो मी स्वतः बघितलेले आहे.
ही कुस्ती आजपर्यंत मी म्हणतोय काय म्हणजे आमचं असं नशीब की आम्हाला कुस्त्या करायला म्हणलं काय म्हणजे आम्ही नाही असे लय चांगले पहलवान करायचं म्हणलं की ती भाग्य मानायचं वारण्यात भाग्य.
हा हा बरोबर.
आणि त्याचं असं झालं सर की त्याला सावकारांनी बोलवून किंवा माझ्या मित्राचा मुलगा आहे कुस्ती लावा म्हणले चांगली याची चांगली कुस्ती लावली आणि चांगल्या नामांकित पहलवानावर त्यांनी विजय मिळवला.
हा हम्म.
तिथं न थांबता सावकारांनी पुन्हा त्याला बोलवलं अजून, तुला काय लागेल ती मदत तू माझ्याकडे येऊन घेऊन जा, पहलवान केला तुला काय लागेल ते मदत माझ्याकडे घेऊन जा, एवढं आश्वासन दिलं.
हा हा. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नंबर एकचं मैदान जर कुठं होत असलं आता सध्या तर वारणेला होतंय.
वारणा सर
तेरा डिसेंबर ला कायम मैदान असतं.
बरोबर
तर सर्व महाराष्ट्रवासियांना मी एवढं सांगेन की तुम्ही वारणेचं मैदान जरूर बघा, कारण एक शक्तिशाली मैदान आणि पैलवानांना ऊर्जा देणारं मैदान हे वारणेला मैदान होतंय.
आंतरराष्ट्रीय मैदान होतं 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 आंतरराष्ट्रीय मैदान होतं.
तर आज मला एक सांगा, शाहू आखाड्यामध्ये आता तुमच्या आता सध्या व्यायाम करणारी मुलं किती आहेत, कुस्ती खेळणारी मुलं किती आहेत?
आता बघा पन्नास भर मुलं आहेत.
पन्नास भर मुलं आहेत.
हा,
त्यातली टॉप मध्ये आता चालायला लागलेली आहेत मुलं म्हणजे उमेश चव्हाण,
उमेश उमेश चव्हाण उमेश चव्हाण आहे, किरण जाधव आहे, विकास पवार आहे, त्या खालोखाल मग ती तात्या गुले आहे, सोहेल शेख आहे, काय म्हणजे भरपूर आहेत.
सोहेल
किरण शेंडगे असेल, राम पवार असेल, जय जाधव म्हणून बी आता एक चांगला मुलगा आहे, जय जाधव म्हणून बी एक चांगला मुलगा आहे, तो पण चांगला आहे.
बारक्या. हम्म आता जे कर्नाटकची दोन मुलं कोण आले, त्यांचे वडील पण चांगले पैलवान होते म्हणतात तुम्ही.
हा, कर्नाटकची पण श्रीशैल गद्दे म्हणून मोठे पहलवान आहेत, त्यांचा मुलगा आपल्यापेक्षा आता राहायला आलाय.
हा, श्रीशैल गद्दी ते कर्नाटकचे होते, चांगले पैलवान.
हा हा कर्नाटकचे त्यांचा मुलगा हा चांगले पहलवान होते. पहलवान आणि कुस्तीला बी जोपासणारे, पहलवानकीला बी जोपासणारे चांगले वस्ताद आहेत ते.
बरोबर बरोबर. ज्यावेळी कुस्ती खेळत होता तुम्ही तेव्हा बालाराबी शेख हे तर तुमची वस्ताद होतेच होते, आणि त्यावेळी त्यांच्याबरोबर आणि तुम्हाला शिकवणारे कोण व्यक्ती होती किंवा खेळणारे तुमच्याबरोबर कोण कोण होते?
हो हो. तसं पाहायला गेलं तर मला अप्सरा मार्गदर्शन मिळालं इथं.
ओके. आणि समाधान घोडके
अप्सरा त्यांचं ते बघा त्यांच्या कुस्त्या अशा होत्या की ते दोन वेळेस महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, गोल्ड आहे, आणि दोन्ही वेळेस त्यांनी कुस्त्या चितपट केल्यात.
सगळ्या.
सगळ्या कुस्त्या त्यांच्या अधिवेशनच्या सगळ्या कुस्त्या दोन्ही अधिवेशनाला त्यांनी चितपटीने मारल्यात, पॉईंट पॉईंट चितपट.
अरे बापरे, पॉइंटवर नाही. क्या बात, क्या
व त्यांचं एकच होतं की वडणे, पुढच्याला समोरच्याला थकवणे थकवणे आणि त्याला बास तरी करायला नाही तर त्याला चित्तरी पाडणे.
चितपट चितपट. बरोबर.
अत्यंत नाजूक परिस्थिती त्यांची होती, तर त्यांनी मोलाचं योगदान दिलंय मला. काय
मग आता तुम्ही इथं शिकवताय मुलांना, तुम्हाला काय मानधन मुलं देतात का?
मुलं देतात पण सर मी विना मानधन शिकवतोय, कारण सर ही गरिबाची मुलं आहेत, सगळी शेतकऱ्याची मुलं आहेत, हे पैसे कसे आणतात घरून, हे कसं ह्यांचं काय असतंय आणि त्यांच्याकडनं पैसे काय घ्यायचे सर.
आज त्यांचे वडील त्या दारात जा, ह्या दारात जा, तिथून गोळा करून त्याला पैसे पुरवणार. ते आपण पैसे कशासाठी घ्यायचे?
पण एक तुम्ही शिक्षक शिकवताय.
मी ठरवलं होते सर, मी हे ठरलं होतं. आणि मला महत्वाचं म्हणजे मला बी आपले उजगावचे सरपंच आहेत काय मधुकर चव्हाण, ते देखील ह्या तालमीतले चांगले पहलवान, ऑल इंडिया नंबर आहे त्यांचा.
हा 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 हा
तर त्यांची पण मला शिकवण आहे आणि त्यांनी पण मला म्हणजे ह्या गोष्टीसाठी त्यांनी सांगितलं की आपण नाही का ह्या लालमतीची आपण इथं सेवा करायला बसलोय, आपण प्रामाणिक सेवा करायची, आपल्याला देव मिळ देव देणार आपल्याला.
हा देव म्हणजे ह्या जगामध्ये मला तर असं वाटतंय बघा, म्हणजे मी आता इथून मागं काय मला माहित नाही, पण मी आता अभ्यास करतोय, ह्या जगामध्ये सगळ्यात मोठं समाधान असेल तर लोक तुमच्या जवळ येतात, तुम्हाला आदरानं बघतात.
बस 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 हेच मिळवलं सर, हेच हेच सर, हेच.
हेच सगळ्यात मोठं समाधान आहे. तुमच्या अकाउंटवर बॅलन्स किती आहे हा मॅटर करत नाही आहे.
काय नाही सर, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय उपयोग नाही त्याचा.
सगळ्यात मोठं समाधान आहे चार चौघामध्ये गेलं तर तुम्हाला इज्जतीने बघितलं पाहिजे.
हेच समाधान आहे सर. होय सर, होय सर,
नाही तर मी असे पण काही लोक बघितले आहेत ती फार त्यांनी नामांकित आहेत, भूतकाळामध्ये त्यांनी मोठ्यांचा आदर केला नाही, भूतकाळामध्ये त्यांनी सर्वांना तुच्छ समजलं, ती लोक भविष्य काळामध्ये किंवा वर्तमान काळामध्ये सर्वसाधारण जीवन जगताना त्यांना तेवढी किंमत मिळायला पाहिजे, मिळत नाही.
होय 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 होय. नाही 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 नाही, बिलकुल नाही. होय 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 होय
तर हे फार मोठं काम आहे तुमचं, त्याबद्दल मी तुमचं कौतुक करतो.
होय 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 सर.
मला एक सांगा, आता तुमच्या तालमीमध्ये पहिली वस्ताद कोण कोण राहिले जे नामांकित मल्ल, जे रंगा ठाणेकर वगैरे यांचं नाव घेतलं, पहिले वस्ताद, बरोबर,
रंगा ठाणेकर पहिले वस्ताद होते. हा, नंतर दोन हजार सालापासून ते दोन हजार बारा पर्यंत बालारपी शेखे होते इथं.
हां वस्ताद होते, बरोबर. मग तुमचे वस्ताद कसे गेले, काय झालं, म्हणजे काय कोरोनामध्ये का?
मग नंतर नाही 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 नाही, काय झालं त्यांना किडनीचा आजार होता आणि किडनीचा आजार होता, मग त्यांना ते त्यातच ते नाही का ते निदान व्यवस्थित झालं नाही, त्यातच त्यांचं निधन झालं, मृत्यू झाला.
बर, निधन झालं. मग त्यावेळी तुम्ही तिथं बरोबर होता त्यांच्या, ते तुम्ही स्वतः, मग ते गावी झालं का इथं असते माहिती आहे का?
हो होतं होतं सर. नाही.
ही ही जी लोक असतात का नाही, हॅलो ऐका सर, कसं असते माहिती आहे का, ही आम्हाला सुद्धा त्याचं दुःख होतंय, कारण त्या माणसाच्या जाण्यानं त्यांचं त्यांचा परिवार मी स्वतः बघितलाय. त्या माणसाच्या जाण्यानं त्यांच्या परिवाराची काय परिस्थिती आहे मी बघितले स्वतः. त्यांचा मुलगा कुस्ती खेळतोय, मोठा आहे, त्याने कुस्ती सोडली कारण घरची परिस्थिती चांगली नाही, ते पण चांगला पैलवान होता. आता दोन नंबरचा पैलवान तेव्हा चांगला व्हावा, मग घरात त्यांनी कुणाला तर मदत मागायची. मग आज ती आई म्हणते की माझा मुलगा महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे. मग महाराष्ट्र केसरी होण्यासाठी आज दुसरी माणसं जी त्यांच्या अंडरमध्ये खेळलेले त्यांच्या मनामध्ये एवढं त्यांच्याबद्दल आदर आहे, तर ती व्यक्ती कशी असते. मला एवढंच सांगायचं आहे नवीन पिढीला की फार ही विचार करण्याची गोष्ट आहे. आणि मी पैलवानांना सुद्धा सांगतो की भरपूर मुला मुलाखतीमध्ये मी सांगितलेलं आहे की अशी जी पैलवान आहेत ज्यांची परिस्थिती गरीब आहे, बेताची आहे, अशा पैलवानांना आपण थोडंसं मदत करूया सगळे मिळून. त्यामध्ये बाळू पाटील आहेत, गोपाळ पाटील पैलवान आहेत, सर्वसाधारण जीवन जगतायत. बालारफिक शेखचा परिवार, मी आता मुलाखत घेतलेली, मी मुलाखत युट्यूबला टाकणार, तुम्ही बघा ती मुलाखत. सर्वसाधारण शेडमध्ये राहतात, टीनमध्ये, पत्र्या शेडमध्ये. आज फॅन खाली बसलो तरी घाम आलाय आम्हाला. आणि ते पत्र्या शेडमध्ये बेचाळीस डिग्री अठ्ठेचाळीस डिग्री तापमान असणारं ते गाव आहे पंढरपूरच्या पुढं. आणि त्या गाडा गावामध्ये राहतात आणि ते सर्वसाधारण जीवन जगतात. फॅन सुद्धा लावायला तिथे पत्र्याला हे नाही आहे. हा अपमान नाही, ही फॅक्ट आहे, ती स्वतः मी जाऊन बघितलेलं आहे. आम्हाला ते थांबायचं सुद्धा कठीण झालं. तर असं जीवन जगतोय तरी सुद्धा त्यांची आईची इच्छा आहे की आपल्या बापाच्या समाधानासाठी तू महाराष्ट्र केसरी झाला पाहिजेस. म्हणून आता सोहेल शेख चांगल्या पद्धतीनं कुस्ती खेळतोय, या आखाड्यामध्ये हे करतोय आणि बिनजोड कुस्त्या खेळतोय. तो मैदानात ज्या ज्या जातोय तिथं जीत हार हे होत असते, विजय हारणं हे होत असतं. मोठमोठे पैलवान सुद्धा काही काही वेळा हारलेले आहेत. त्यामुळे गणपती आंधळकर, मारुती माने असू देत, विष्णू सावर्डेकर असू दे, असे भरपूर पैलवान मोठे आहेत जे हिंदी केसरी झालेत, एकदा दोनदा हारलेले आहेत. विजय कुमार पैलवान आहेत, ते हारलेले आहेत कोल्हापूरमध्ये येऊन खासबागमध्ये. त्यामुळे हार जीत महत्वाची नाही, कर्म महत्वाचं. जर काम शंभर टक्के केलं, वस्तादांना मानून केलं. आज ही व्यक्ती बिना पैसे घेता मुलांना शिकवते, ही फार मोठी गोष्ट आहे. आजकाल बिना पैसे घेता जर शिकवणाऱ्या व्यक्तीचा व्हॅल्यू नसतो असं म्हणतात, पण मी बघतो इथं आलो की इथं त्यांना रिस्पेक्ट कशा पद्धतीने मिळतो, मी स्वतः बघितलेलं आहे. फार मोठी गोष्ट आहे. मला एक सांगा, तुमचं ऊर्जास्थान कोण? त्या हे बालारफिक शेख सोडून दुसरं कोण तुमचं ऊर्जास्थान त्यानंतर?
मधुकर चव्हाण सरपंच आहेत उजगावचे, खूप मोठं उदरस्थान आणि ह्या तालमीसाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे, खूप मोठं सर.
ते योगदान म्हणजे तुमचं इथं येऊन मार्गदर्शन करतात का कधी कधी?
मार्गदर्शन करतात, मुलांना मार्गदर्शन करतात. काय अडचण असली कोणाची, काय बाबा काय आर्थिक अडचण असेल किंवा दुसरं काय असेल तर ते मदत करतात सर.
मदत करतात आर्थिक अडचण पण?
हा आता सर त्यांनी जवळजवळ सर व्यायामाला साहित्य नव्हतं सर, त्यांनी व्यायामाला साहित्य आणून दिलं.
डंबेल्स वगैरे.
हा काहीच नव्हतं सर, एक वीस बावीस हजाराचं त्यांनी साहित्य आणून दिलं व्यायामाचं.
अरे वा वा.
असं काय लागेल तेवढी फार मदत.
मी पण आपल्या लोकांना एवढं सांगू इच्छितो, महाराष्ट्रातल्या लोकांना एवढं सांगू इच्छितो, अशा काही तालमी आहेत जिथं व्यायामात साहित्य जर तुम्ही दिलं, पैसे राहून द्यायचं, पैशाची काही गफलत होते असं तुम्हाला वाटतं, प्रत्येकाला वाटतं, तर पैसे देण्यापेक्षा डंबेल्स वगैरे किंवा साहित्य दिलं तरी सुद्धा चांगली गोष्ट आहे. त्यामुळे पहिला व्यायाम तर करतील. तुम्हाला आवडलेली कुस्ती कोणती? तुमच्या आवडलेली कुस्ती तुमच्या जीवनामधली?
स्वतःची सर माझी करमाळ्यात कुस्ती होती, करमाळ्याला मैदान होतं.
हा
त्यावेळेस माझी मगराच निमगावचा एक मुलगा होता, मगराच निमगावचा निमगावच्या रावसाहेबाच्या गावचा होता.
मगर म्हणजे रावसाहेब मगर, मोठा रावसाहेब मगर.
आणि कुस्त्या बी गेल्यानंतर तिथं काय झालं, मी कुस्ती कुस्ती त्यावेळेस आमचा किती सर दोन अडीच हजाराचा तीन हजार गट असायचा.
हा
मग मी अडीच हजार रुपयात कुस्ती करण्यासाठी तिथं गेलो.
हा
तिथं गेल्यानंतर मला आप्पांनी हटकलं, मला खवळले की तू आलाय कुस्ती करा अडीच हजार असं थोडं मला बोलले.
हा
मग तिथं थोडंसं त्यांना समजून सांगून बा गावातलं मला कमिटीने सांगितलं कुस्तीची चांगल्या पैशावर लावा. मग तिथं दोन ते तीन मुलं राहिले होते, कुस्त्या सगळ्यांच्या संपत आल्या होत्या जोडत.
हा
तर मग तिथं त्याच गावचा मुलगा होता, माझं नाव काय लक्षात नाही, दोन हजार सर तेराला सर तेराला दोन हजार तेराला तर त्यांनी कुस्ती लावली आणि त्याच कुस्ती म्हणजे माझी तेवढी कुस्ती मला असं एकदम झाली कुस्ती माझी.
हा बर, हां हां.
सुरुवातीला मी घाबरलो होतो त्या कुस्तीला, नंतर ती कुस्ती झाली माझी, मग मला बक्षीस आणि माझं कौतुक झालं. नंतर इंजुरी बी झाली.
तुम्ही बरोबर, पण तुम्ही महाराष्ट्र केसरीला आता जर कुस्त्या बघायला जाताय बरोबर, तर तुम्हाला आवडलेली कुस्ती कुठली दुसऱ्या पैलवानाची? चांगला खेळलेला पैलवान आणि ती आवडलेली कुस्ती म्हणजे मनात आहे तुमच्या,
तसे सर भरपूर कुस्त्या मला आवडल्यात. तशा म्हणजे सर्वच पैलवान चांगले आहेत, सगळ्यांच्याच कुस्त्या चांगल्या झाल्या. ती
पण त्यातल्या त्यात तुम्हाला आवडली कुस्ती बाबा एकदम गेला डाव मारला म्हणजे तुमच्या पापणी लवेपर्यंत तुमचं काम झालं आणि तुम्हाला लक्षात आलं नाही.
कुस्ती तशी बघितली बघा गोंदियाला समाधान घोडके विरुद्ध चंद्रराव पाटील, तर अशी कुस्ती झाली होती की आदल्या दिवशी समाधान घोडकेला इंजुरी झाली होती, पायाला इंजुरी झाली होती.
हा बर, पायाला बर,
ती इंजुरी असून देखील त्याने ती पर्वा न करता कुस्ती केली. आणि चंद्रा पाटील म्हणजे त्यावेळेस असं नाव होतं, हा सगळे घाबरायचे त्या नावाला, आणि त्यात त्यांनी ती कुस्ती केली, चंद्रा पाटलांना त्यांनी हरवलं.
भ्यायची सगळी. काय सांगताय समजून?
हा अशी कुस्ती झाली. आणि त्याच्यानंतरच त्यांची त्याची कुस्ती समाधान घोडके त्यांची कुस्ती आली नरसिंग यादववर. तर सर नरसिंग यादववर त्यावेळेस एक गुण जरी घ्यायचा म्हणलं तरी सोपं काम नव्हतं.
बर,
एक गुण सुद्धा न देता त्या नरसिंग यादव त्यांनी कुस्त्या मारल्या होत्या.
मारले होते. हं
तर एकमेव समाधान घोडके असं पैलवान की त्या पैलवानाच्या त्या पैलवानाची कुस्ती तीन हाफने झाली होती, म्हणजे तीन हाफ झाले होते.
हं हं
पूर्वी क्लिंच असायची, टॉच असायचा, टॉच म्हणजे आता कसं आहे पॅशू दिला जातो, कॉशू दिला, असं काय नव्हतं.
माय हो बरोबर. हं
कुस्ती दोन मिनिटात जर गुण नाही झाला तर क्लिंच असायची.
हं हा,
तर त्या क्लिंचमध्ये जो विजय होईल त्याला ऑपोजिटचा ऑपोजिटचा त्याला लेग म्हणजे पट देण्यात यायचा हातात, त्या काय असेल त्यांचं ती ग्रीप त्याला मिळायची.
त्याला गुण मिळायचा, गुण गुण मिळायचा.
आणि त्यात तीन हाफनी कुस्ती झाली ती समाधान घोडके नरसिंग यादवची. ती बी कुस्ती सर लय अविस्मरणीय कुस्ती ती बी होती.
मग बेशक नरसिंगनं समाधानला मारला असेल,
खूप मारलं त्याच्या त्या पायाला लागलं, मारलं, पण ती कुस्ती त्यांनी चांगली जिगरबाज कुस्ती लढला होता.
लागला, ती कुस्ती सुद्धा तुमच्या आठवणीतली कुस्ती आहे.
हा खूप सर खूप
मला हे सांगा, तुम्ही कोल्हापुरात आलाय आता बरोबर, तुमचं गाव करमाळा, मग इथं आल्यानंतर तुम्हाला इथलं वातावरण सुटेबल आहे का? सतरा वर्ष सतरा वर्ष झालं राहतायच तुम्ही आता इथं बरोबर?
झालं सर. मला म्हणजे घरी बी काय वाटत नाही, इथे बी काय वाटत नाही. निम्मा आयुष्य सर माझं इथं गेलं, घरचं बी वातावरण आणि हे बी वातावरण
गेलं निम्म आयुष्य म्हणू नका, निम्म म्हणजे अजून तुम्हाला भरपूर जीवन जगायचं आहे शंभर वर्षापर्यंत, त्यामुळे निम्म आयुष्य नाही आणि ह्या मातीची इमानदारीने सेवा करायची आहे.
त्याच्या त्याच्या होय
तुमचं आता नेक्स्ट टार्गेट काय आहे पुढचं?
काय नाही सर, हीच मुलांची माझ्या हातनं सेवा हो आणि हातून पैलवान फक्त घडावं बास, दुसरं काय नाही सर.
मग पैलवान घरामध्ये पैलवानाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? मग तुम्हाला काय महाराष्ट्र केसरी व्हावं का त्यांनी महाराष्ट्र चॅम्पियन व्हावं का सर्वसाधारण कुस्ती आखाड्यामधला साधारण पैलवान होऊन जीवन जगावं?
नाही, चांगला पैलवान हो, त्यांनी महाराष्ट्र केसरी पण व्हावं आणि एक चांगला पैलवान व्हावं, लोकांनी त्याला एक प्रेम करावा, त्याला एक इज्जत मानपान द्यावं. त्या पैलवानाच्या विषयी त्या लोकांना जे कुस्ती आहेत त्यांना एक आवड असावं, त्या पैलवानाविषयी प्रेम करावं.
मग त्या पैलवानावर प्रेम असं कसं काय?
जर महाराष्ट्र केसरी झालं तर सगळीच प्रेम करतात ना त्या पैलवानावर.
होय की करतात, पण तरी पण असे काय आहेत की असलम काजी महाराष्ट्र केसरी नसून देखील त्यांना एवढी इज्जत आहे, त्यांना एवढी किंमत आहे की सर म्हणजे आता ते न बोलण्यासारखे सर.
हा. हम्म.
असे भरपूर पालन आहेत की त्यांना महाराष्ट्र केसरी होता आलं नाही, पण ते माणसांच्या कुशकांच्या मनावर त्यांनी राज्य केलं,
राजी केलं.
ही प्रेम मिळवलं, इज्जत मिळवली, ही महत्वाचं आहे सर. टायटलपेक्षा मी म्हणतो टायटल तर पाहिजेच, पण टायटलपेक्षा सर त्यांनी त्या माणसाची असे बरेचसे पालन आहेत काय की त्यांना खूप आदराने खूप इज्जतीने महाराष्ट्र केसरी नसून सुद्धा इज्जत किंमत त्यांना दिली जाते.
हा. म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो की पैलवानाने नम्र राहिलं पाहिजे, याचा तुमचा संदेश आहे.
नम्र राहायला पाहिजे, नम्र राहायला पाहिजे, नम्र राहायला पाहिजे.
जर नम्र राहिला तर त्याला टायटलची गरज नाही, त्याची इज्जत जाईल तिथं होणार, बरोबर ना?
तर त्याला बास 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 काय सुद्धा गरज नाही त्या टायटलची, काय सुद्धा गरज नाही.
मग त्यामुळं
टायटल तर पाहिजे सर. आता कसं आहे, नोकरी आहे, शासनाचा जी आर आहे की तीन वेळेस मागे झाला तर हो हो
ते झालं, पण नम्रता ही फार महत्वाची आहे हो, कारण आज टाळ्या वाजवणारे लोक पाहिजे तो तुमच्या विजयाला, तर तीच लोक नसतील.
होय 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 शाबासकीची थाप पाहिजे, निदान त्यांनी येऊन शाबासकीची थाप दिली पाहिजे, त्याचा आत्मविश्वास वाढला पाहिजे, त्या पालनाला हुरूप आला पाहिजे की हा बुवा मी चांगला झालोय आणि मला चांगला दिवस मला बघायला आले.
मला सांगा, आता पैलवानकीमध्ये तुम्ही आता टीचिंग करता, तर तुम्ही वस्ताद म्हणून काम करताय, पैलवानकीमध्ये जरा व्यसनाधीनता वाढलेली आहे, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हो, हे चुकीचं आहे सगळं. काय
तुम्ही बघताय का, तुमच्या नजरेत आलं का कधी?
नजरेत आल्यानंतर सांगितलेलं पण आहे की बाबा हे करू नका, आपण काय कशासाठी आलोय, आपले आईवडील काय कष्ट करतात, आपल्याला कसे पैसे पुरवतात, ते काय खात्यात.
हा,
तर इथं एक मुलगा साधारणतः दहा ते पंधरा हजार रुपये त्याला खर्च येतो, दहा ते पंधरा हजार महिन्याला खर्च येतो एका मुलाला.
महिन्याला
आणि सर्वसाधारण खायचं म्हणलं तर, चांगलं खायचं म्हणलं तर, आणि तेच आपलं कुटुंब पाच जणांचं कुटुंब, चार जणांचं कुटुंब एक पाच ते सात हजार रुपये चांगल्यापैकी खातं महिन्याला.
सर्वसाधारण खायचं म्हटलं तर. होय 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 होय,
मग ह्याचा त्यांनी विचार केला पाहिजे, बाबा हे पैसे कुठून येतात, त्याची आपण चीज केली पाहिजे, की त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. आणि काय हेच आपल्याला पुढं म्हणजे आपण इथं जर कष्ट केलं तर हेच आपल्याला पुढं दिवस चांगले बघायला, आपल्या आईवडिलांची सेवा करायला, किंवा त्यांना जे त्यांनी जे आपल्याला झिजलेत ते त्यांना त्याचं ती सुख द्यायला आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे निर्व्यसनी राहिलं पाहिजे, व्यसनाच्या बिलकुल
अजून गेलं नाही पाहिजे, बरोबर.
अधीन गेलं नाही पाहिजे बिलकुल बी. त्याच्या
मला एक सांगा, आता नवीन पिढी जी आहे ह्याला काय तुम्ही संदेश देशील नवीन पिढीला?
नवीन पिढीला थोर मोठ्यांचा आदर करावा आणि आपलं एक टार्गेट आहे, जे काय टार्गेट आहे आपण टार्गेट घेऊन त्या टार्गेटवर फोकस करावा.
बर, हा,
किंवा आपलं काहीतरी टार्गेट असावं जीवनात की बाबा हा आपल्याला हे काहीतरी करायचंय, नुसतं करायचंय म्हणून नाही, ती टार्गेट समोर ठेवणे आणि त्या टार्गेटला रोज फोकस करणे.
बर,
रोज दिवस रात्र आपण बाबा हा काय करतोय, काय केलंय, सकाळी काय केलंय, दुपारी काय केलंय, संध्याकाळी काय केलंय, हे झोपता रिव्हिजन केलं पाहिजे. बाबा सकाळी मी एवढा व्यायाम केला, एवढं मी बाबा खुराक खाल्ला, दुपारी एवढी मी लढत केली, असा डाव केला, तसं केलं, मग उद्या मी काय करणार आहे, त्याचं एक रिव्हिजन झालं पाहिजे. काय करायचंय हे त्याच्या लक्षात पाहिजे.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्व थोर मोठ्यांचा आदर केला पाहिजे.
बरोबर. मलाही सांगा, आता तुमच्या मैदान तालमीतली आखाड्यातली काही जण मुलं जी आहेत आता टॉपमध्ये खेळणार आहेत, महाराष्ट्र केसरीपर्यंत आता ह्या दोन चार वर्षात खेळणारा कोण मुलगा आहे का? एक वर्षा दोन वर्षात खेळणारा मुलगा?
तसं सर आता तसे आहेत दोन तीन मुलं आहेत. काय
हा
महाराष्ट्र केसरीला थोडा वेळ लागेल, खरं ते खरं सर वेळ लागेल, पण महाराष्ट्राला मेडल घेणारे सर दोन तीन मुलं आहेत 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 सर.
हा आहेत. बरोबर.
तरी आम्हाला सर सुविधा नाहीत, आम्हाला सर कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, ना मॅट ना व्यायामाचं कुठलं काय जिमचं काय साहित्य म्हणा, काही सुद्धा नाही सर.
काहीच नाही तर मी मागून आणून फक्त वापरू.
आम्ही असं काय लागलं तर आम्ही असं मॅटचं काय असेल तर आम्ही मॅटवर उडिंगेला तालीम आहे अनिल मानेंची, तिथं जाऊन आम्ही प्रॅक्टिस करतोय सर.
हा हा
तिथून जवळजवळ बारा तेरा किलोमीटर आहे आणि तिथं जाऊन आम्ही सर प्रॅक्टिस करतोय.
मग माहीत आहे मला तुमच्याकडे मॅट वगैरे काही नाही आहे.
काही सुद्धा नाही सर.
मग तुम्ही कुठे अप्लाय वगैरे केला गव्हर्नमेंटला वगैरे काय?
चालू आहे आता, बघू आता चालू आहे भरपूर ठिकाणी
मग मॅटला जागा आहे वर कुठं?
जागा आहे, वरती पण आहे आणि समोर एक थोडीशी जागा आहे, त्या खर्च आहे त्याला थोडासा, ते बांधकाम ते काय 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 त्याच्यामुळं त्यातले सर सर
आहे तिथं. हम्म त्यामुळे तटले. मग त्यामुळे मॅट जर आली तर तुमची परवा आणि चांगली काढते.
शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार. ते मॅटवर त्यांना ती काय कुस्ती आहे, मातीतली कुस्ती आणि मॅटली कुस्ती पूर्ण म्हणजे ती गोंधळून जाते. मॅटवर कुस्ती पाहिजे, मॅटवर बी सराव पाहिजे आणि मातीत बी सराव पाहिजे.
बरोबर
नुसतंच माती म्हणलं तर मॅटवर गोंधळते, नुसतं मॅटवर म्हणलं तर मातीत गोंधळते, गोंधळ होतोय सगळा.
बरोबर. गेली सतरा वर्षे कुस्तीची अविरत सेवा करतायत, चांगले जरी पैलवान घडवतायत. मी स्वतः त्यांच्याशी फोनवर बोलताना सुद्धा त्यांचा बोलण्याचा नम्रपणा मी बघितलेला आहे, किंवा थोडंसं फोन नाही उचलला तरी सुद्धा मला सॉरी सॉरी म्हणणार अशी व्यक्तिमत्व म्हणजे पैलवान सादिक पटेल. आज त्यांच्याजवळ आलो आणि त्यांच्याच आखाड्यामध्ये हा आहे सोहेल शेख, ज्याच्या वडिलांना त्यांना घडवलं आणि त्यांच्या मुलग्याला घडवण्याचं कार्य हे सादिक पटेल करत आहेत.
हो.
आणि हा मुलगा एक सर्वसाधारण जीवन जगतो आहे, पण तरी पण चांगल्या पद्धतीने पैलवान म्हणून आता सध्या काम करतो आहे, कुस्ती खेळतो आहे. यातले भरपूर असे मल्ल आहेत की जे गरीब घरातून येतात. मी यांना दोन तीन वेळा विचारलं पण तर म्हणजे त्यांचे परिवारच हे साधं जीवन जगतात, पैसे कुठून मागून थोडंसं आणतात इकडून तिकडून आणि मुलांना खुराक देतात, त्याच्यात मी काय घेऊ म्हणतात मानतात. म्हणजे ही चांगली गोष्ट आहे. पण मी सर्व कुस्ती शौकीनांना किंवा कुस्तीगिरांना एवढं सांगेन की प्रामाणिकपणे कुस्ती खेळणं गरजेचं आहे. आणि कुस्ती शौकीनांनी पण जर मदत करायची असेल तर त्यांना साहित्य देऊन मदत करावी एवढी मी त्यांना विनंती करतो. आणि असेच मल्ल, त्याच्या बापाचा महिमा फार मोठा आणि ह्या मुलाचा सुद्धा महिमा मोठा आहे, कारण मी स्वतः वारणेवर कुस्ती बघितली, फार चांगल्या पद्धतीची कुस्ती केली. आमचे डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेबांनी त्या मुलाला सांगितलं तुला काय लागेल ते मला माग, मी तुला शंभर टक्के देतो. पण असे कुस्ती शौकीन आहेत तर सर्व लोकांना मी एवढंच सांगेन की अशा लोकांना आपण थोडीशी मदत करूया आणि ह्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करूया. ही मागत नाही आहेत, आपलं काम बनतं की आपण ह्यांना मोठं करूया, म्हणजे आपलं नाव तसे आपल्या देशाचं नाव हे जगामध्ये प्रसिद्ध होईल, मोठं होईल आणि या जगामध्ये आदराने नाव घेतलं जाईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि आज शाहू आखाड्यामध्ये आलो, सादिक पटेल वस्तादांची मी मुलाखत घेतली आणि त्यांच्याशी बोलताना एकदम शांतपणे त्यांनी काही उत्तरं दिली, पण एक भविष्यात ती विचार करणारी उत्तरं अशी दिलेली आहेत, याचं तुम्ही चिंतन करावं एवढंच मी बोलतो आणि इथं थांबतो. नमस्कार.
नमस्कार.
जय हिंद. जय.